आणि रवी राणा यांनी एक खळबळजनक दावा केलाय. फडणवीसांसोबत उद्धव ठाकरेंची छुपी रणनीती सुरू आहे. फडणवीसांचं नेतृत्व उद्धव ठाकरेंनी स्वीकारलंय असं रवी राणा यांनी म्हटलंय. आता महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये नवे बदल घडणार असंही रवी राणा यांनी म्हटलंय. आणि संजय राऊतांनी सुद्धा रवी राणा यांचा तिखट शब्दात समाचार घेतलाय.
संजय राऊतला कल्पना नाही आहे. आधीसुद्धा ते अंधारामध्ये होते, आतासुद्धा अंधारामध्ये आहे. उद्धव ठाकरेंची छुपी रणनीती मोठ्या प्रमाणात देवेंद्र फडणवीसांसोबत डायलॉग करून सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस हे राज्याचे जे मुख्यमंत्री आहे त्यांचं नेतृत्वसुद्धा उद्धव ठाकरेंनी स्वीकारलेलं आहे. येणाऱ्या काळात मोदीजींचं सुद्धा नेतृत्व उद्धव ठाकरे स्वीकारणार आहे. त्या गतिविधीने त्यांचे पाऊल टाकणे सुरू आहे.
रवी राणा यांना जे पी नड्डा यांच्या जागी नेमणूक केली आहे का राष्ट्रीय अध्यक्ष पक्षाची?
सर, कॅमेऱ्याकडे सर, समोर.
अहो, शिवसेना हा एक स्वतंत्र पक्ष आहे. शिवसेनेला एक परंपरा आहे. शिवसेनेला एक मोठी परंपरा आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून. आणि जेव्हा हा पक्ष स्थापन झाला तेव्हा जी व्यक्तीने तुम्ही नाव घेतलं त्यांचा जन्मही झाला नव्हता.